नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे यूट्यूब चॅनलवर मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, आज विजयादशमी म्हणजेच दसरा. विजयादशमी म्हणजे वाईट गोष्टींवर मात करून चांगल्या गोष्टींचा सुरुवात करणे, यालाच विजयादशमी असे म्हणतात. मैत्रिणींनो, 9 दिवसाचे नवरात्र संपले आणि आज 10वा दिवस. 10वा दिवस हा आपण आनंदोत्सव साजरा करतो आणि दसरा म्हणून हा दिवस भारतामध्ये सगळीकडे साजरा केला जातो. आपली भारतीय संस्कृती ही सर्व जगात प्रसिद्ध आहे आणि ही संस्कृती आपल्याला सणामधूनच आपल्याला दिसून येते, हो की नाही? प्रत्येक सणांमधून वेगवेगळे आपल्याला गोष्टींचे दर्शन घडते आणि हीच आपली मूळ संस्कृती आहे. तर आपण हा विजयादशमीचा सण का बरं साजरा करतो, का बरं विजयोत्सव साजरा करतो, याला पुराणात एक कथा सांगतात. फार पूर्वीच्या काळी पृथ्वीतलावर एक महिषासूर नावाचा राक्षस होता बरं का. तर तो अतिशय उन्मत्त होता. त्याला काय वाटायचं, देव, दानव आणि मानव या सर्वांवर आपण विजय मिळवावा असं त्याला वाटायचं. म्हणजे स्वर्ग, पृथ्वी आणि पाताळ या तिन्ही लोकांवर आपण विजय मिळवावा असं म्हणून त्यांनी काय केलं, घोर तपश्चर्या केली. 12 वर्ष त्यांनी तपश्चर्या केली, अगदी अन्न पाणी न खाता, पाणी न पिता. आणि इतकी कडक तपश्चर्या केल्यावर त्याला ब्रह्मदेव प्रसन्न झाले आणि ब्रह्मदेव म्हटले की तू हे महिषासुरा, तू एवढी घोर तपश्चर्या केलेली आहेस, मी तुला प्रसन्न झालो आहे, तुला काय हवं ते माग. महिषासुराला तेच हवं होतं. तो तर तो राक्षसी वृत्तीचाच होता. तो म्हणाला, हे प्रभो, मला असा वर द्या की मला कुणी मारू शकणार नाही, देव, दानव आणि मानव असं कुणीही मारू शकणार नाही, असा मला वर द्या. ब्रह्मदेवाने त्याचे ते म्हणणे मान्य केले आणि तथास्तु म्हणून म्हटलं. ब्रह्मदेवाने त्याला तो वर दिला की तुला देव, दानव आणि मानव कुणी मारणार नाही. पण त्यावेळेस ब्रह्मदेवानी स्त्रीचं मात्र नाव घेतलं नाही बरं का. पुढे हा महिषासूर अतिशय उन्मत्त झाला आणि त्याने हैदोस घालायला सुरुवात केला. पृथ्वी तलावर त्याने सगळीकडे धिंगाणा सुरू केला. सगळे ते ऋषीमुनी आपले यज्ञ वगैरे सुरू करत होता, ते सगळे त्यांनी यज्ञ मोडले, जिकडे तिकडे नासधूस केली. त्याचे ते राक्षस सेना वगैरे सगळीकडे येऊन सगळीकडे नाश करायचा. त्यामुळे पृथ्वीवरील जनता सगळी वैतागून गेली. बरं, महिषासूर एवढ्यावर थांबला नाही, तो स्वर्गात गेला आणि त्याने देवादिकांना त्रास द्यायला सुरुवात केली. मग मात्र सर्व देव एकत्र आले आणि त्या देवदेवतांची सभा भरली. ब्रह्मा, विष्णू, महेश सर्व देव एकत्र आले आणि सर्वांनी आदिशक्ती, आदिमाया दुर्गादेवी हिची आराधना केली आणि दुर्गा मातेला बोलावले. मग त्यांनी सर्वांनी दुर्गादेवीला विनंती केली की हे माते, तूच आम्हाला या महिषासुराच्या जाचातून सोडवू शकतेस, तूच याचा वध करू शकतेस, असं म्हणून सर्वांनी तिला आपली शक्ती दिली. विष्णूंनी तिला सुदर्शन चक्र दिलं. नंतर शंकरांनी हे दिलं, काय, शंकराने आपलं शस्त्र दिलं, नंतर इंद्राने खड्ग दिलं, शंकराने त्रिशूल दिलं बरं का. तर असे सर्वांनी आपले शस्त्र दिले आणि त्या देवीला भरपूर शक्ती आली. मग त्या देवीने युद्ध करायचे ठरवले आणि ती महिषासुराच्या विरुद्ध लढायला निघाली. महिषासूरसुद्धा लाखोनी सैन्य त्यांनी बरोबर घेतलं होतं आणि तो त्या देवीबरोबर लढायला आला. घनघोर युद्ध झालं, 9 दिवस 9 रात्र युद्ध झालं आणि शेवटी 9व्या दिवशी दुर्गादेवीने त्या महिषासुराला त्रिशूलाने ठार मारलं आणि त्याच्यावर विजय प्राप्त केला. सर्व देवांनी तिच्यावर पुष्पवृष्टी केली बरं का आणि आनंदोत्सव साजरा केला. तर हे 9 दिवस आणि 9 रात्र आपण देवीची घटस्थापना करतो, तिच्याविषयी कृतज्ञता बाळगण्यासाठी म्हणून देवीची घटस्थापना करतो आणि 10व्या दिवशी या नवरात्राचा उत्सव साजरा करून विजयादशमी साजरी करतो. या विजयादशमीच्या दिवशी असं म्हणतात की पांडव जेव्हा अज्ञातवासात होते तेव्हा त्यांनी जाताना त्यांची शस्त्र शमीच्या वृक्षावर ठेवलेली होती, म्हणून या शमीच्या वृक्षाचीही आज अतिशय मनोभावे पूजा करतात. त्याचप्रमाणे रावणाने जेव्हा सीतेला पळवून नेलं होतं त्यावेळेस राम वनवासात गेले आणि त्यांनी रावणाबरोबर युद्ध केले आणि जो युद्धाचा जो विजय होता तो हा विजयादशमीचा दिवस होता असे मानतात बरं का. तर असा हा अतिशय शुभ दिवस आहे आणि वाईटावर मात करून चांगल्या गोष्टी करायच्या असा हा दिवस आहे. मैत्रिणींनो, आपण <clears throat> जर हे देवीचे नवरात्र 9 दिवसाचे घटस्थापना नवरात्र हे सर्व केले तर एक प्रकारची ऊर्जा, सकारात्मक ऊर्जा आपल्या घरात तयार होते, हो की नाही? आणि सर्वत्र आनंदी आनंद होतो. आणि आज आपण हा जो विजयादशमीचा दिवस आहे तो आनंदोत्सव म्हणून साजरा करतो. मुलांना आपण सरस्वतीचे पूजन करायला लावतो, पाठीवर देवीची सरस्वती काढतो, देवीची पूजा करतो, शस्त्राची पूजा करतो, दुकानदारी त्यांच्या त्या गल्ल्याची पूजा करतात. तर असा हा दिवस. त्याचप्रमाणे वाहनाची पूजा करतात, वाहनांना हार घालून आपण घरोघर पूजा करतो हळद कुंकू लावून. तर त्या दृष्टीने आपण देवीच्या पायी आपली कृतज्ञता व्यक्त करतो. नवरात्र करतो म्हणजे काय करतो? कृतज्ञता व्यक्त करतो. तर असा हा अतिशय उत्साहाने साजरा होणारा विजयादशमीचा दिवस आज हा येऊन ठेपलेला आहे. आज आपण हा आनंदाने साजरा करूया. सर्व आपल्या घरातील दुष्ट शक्तींना आपण बाहेर काढून देऊ आणि चांगल्या शक्ती आज आपल्या घरात येतील असे आपण प्रयत्न करूया. आणि मैत्रिणींनो, आपण जर सकारात्मक विचार केले तर हे होऊ शकते बरं का, आणि सकारात्मक ऊर्जा आपल्या घरात नक्की येऊ शकते. मैत्रिणींनो, आज या विजयादशमीचे 2 शब्द मला तुमच्याशी बोलावेसे वाटले म्हणून मी हा आजचा व्हिडिओ बनवला आहे. माझे विचार तुम्हाला पटले तर तुम्ही माझ्या या व्हिडिओला लाईक करा आणि खूप आवडले तर माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण. तुम्हाला विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा.